डोंगराला आग लागली.
हा, डोंगर पेटला. काय म्हणायचं?
डोंगर पेटला.
हा, मी म्हणेन चला पळा रे
डोंगर पेटला.
आणि पळता पळता मी जोड्या लावायला सांगेन. हा, ठीक आहे, रेडी? हा, वन टू थ्री स्टार्ट. चला पळा रे, चला पळा रे, चला पळा रे, चला पळा रे, पळा पळा रे, पळा पळा रे. दोन दोनचे गट तयार करा.
चला माही.
पळा पळा रे, पळा पळा रे. थोडं जवळ या, जवळ या. चला पळा रे, चला पळा रे, पळा पळा रे. मी म्हणतो तीन तीनचे गट तयार. तुम्ही बघा, हा चार जण झालेले आहेत, चार जण झालेले आहेत, चार जण झालेले आहेत. तुम्ही तुम्ही ठरवा पटकन, पटकन पटकन ठरवा, नाही तर तुम्ही चार चार जण आउट होणार. पटकन पटकन. हा, ठीक आहे, चला.